गंगापूर नगरपालिका निवडणुकीच्या अवघ्या काही दिवसांवरच शहरात मोठा राजकीय उलथापालथ होत असून शिवसेना शिंदे गटात मोठ्या संख्येनं युवकांनी जाहीर प्रवेश केलाय. गंगापूरच्या स्थानिक राजकारणात हा प्रवेश विशेष महत्त्वाचा ठरत आहे. शुक्रवारी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट, संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, आमदार रमेश बोरनारे तसेच माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या उपस्थितीत हा मोठा प्रवेश संपन्न झाला. ज्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला त्यामध्ये बाबा कराळे, संभाजी कराळे, संदीप ठोंबरे, पवन भवर, संकेत कदम, संदीप मस्के, फारुख शेख, राजू भेंडेकर, आसिफ पठाण, अशफाक बागवान, कृष्णा डोंगरे, योगेश पवार, बाळू जगताप, सुनील चक्रे, बाळू जेऊघाले, गणेश परभणे, आदित्य ठोंबरे यांचा समावेश आहे. या कार्यक्रमाला माजी आमदार अण्णासाहेब माने, गंगापूर तालुका प्रमुख दिलीप निरफळ तसेच माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ऋषिकेश पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. गंगापूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेत झालेला हा मोठा युवक प्रवेश शिंदे गटासाठी मोठी शक्ती ठरणार असल्याचं राजकीय वर्तुळात बोलले जाते आहे.